नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. मिरजेत कोरे तालीम येथे वस्ताद यांचे पाद्यपूजन करून गुरुपौर्णिमा साजरी. मुलांना मोबाईल आणि अंमली पदार्थांच्या व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी तालीममध्ये पाठवा, माननीय विलास देसाई. मिरजेत कोरे तालीम येथे वस्ताद यांचे पाद्यपूजन करून गुरुपौर्णिमा साजरी. मुलांना मोबाईल आणि अंमली पदार्थांच्या व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी तालीममध्ये पाठवा. चांगल्या गुरुशिवाय चांगले मल्लसुद्धा तयार होत नाहीत, म्हणून सर्वश्रेष्ठ वस्ताद व मिरजभूषण गौरव पुरस्काराने गौरवलेले मल्लगोंडा पाटील वस्ताद व युवराज पाटील यांच्या तालमीत गेल्या अनेक वर्षात कित्येक मल्ल घडले असून बऱ्याच मल्लांनी राज्य पातळीवर या तालमीचे नाव उंचावलेले आहे. आज याच तालमीमध्ये पैलवानींनी वस्ताद मल्लगोंडा पाटील, वस्ताद युवराज पाटील यांचे पाद्यपूजन करून गुरुपौर्णिमा साजरी करून गुरु शिष्याची परंपरा जपली आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये या तालमीमध्ये आजही लहान मोठे शंभर पैलवान व्यायाम करत असून त्यांना घडवण्याचं काम मल्लगोंडा पाटील आणि त्यांचे सहकारी करत आहेत. या पैलवानांनी आणि आज वस्तादांचे आभार मानले आणि त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई, तालमीचे आधारस्तंभ पैलवान किरण भुजगंडे, प्राध्यापक दीनानाथ शृंगारे, मधुकर कोळी, सुभाष अण्णा पाटील, विनोद कोटकर, शिवलिंग पाटील, हनुमंत पुजारी, विशाल टिकणे, आशिष होळकर, संजय कोटकर, रावसाहेब हुरळे, प्रभाकर गायकवाड, सचिन अल्लकुंडे, महेश अण्णा शिंदे, पैलवान सनी पाटील, माननीय राहुल शिंदे, शिवपाट सन्नाटा, शिवलिंग पाटील व पैलवान उपस्थित होते. मोबाईल व अंमली पदार्थांच्या व्यसनापासून दूर राहण्यासाठी आपल्या मुलांना तालमीमध्ये पाठवा, असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई यांनी यावेळी केले. धन्यवाद. प्रतिनिधी इरफान बारगीर, C B S News Marathi, Sangli.
अतिशय चांगल्या पद्धतीने खेळाडू घडव- घडवायचं काम वस्ताद मलगोंडा पाटील आणि युवराज पाटील हे करत आहेत. वस्ताद मलगोंडा पाटलांना तर आदर्श वस्ताद आणि मिरज भूष गौरव भूषण हे पुरस्कार मिळाले आहेत. या ठिकाणी झालेले तयार झालेले पैलवान आज महाराष्ट्रामध्ये आपलं नाव कमवत आहेत. बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी शंभरभर मुलं आता सुद्धा कुस्तीचा सराव करतात आणि हे सर्व मुलं आता मी बघितलं, मी या ठिकाणी जवळजवळ अ, या निमित्त या कार्यक्रमानिमित्तानं तासभर आहे, परंतु एकाही मुलाच्या हातामध्ये मोबाईल भेटला नाही किंवा एकाही मुलाची मान त्या मोबाईलकडे भेटली नाही. नाही तर आज तुम्ही रस्त्यामध्ये बघताय की प्रत्येक जण मान खाली घालून मोबाईलचा डाटा बघत असतो किंवा मोबाईलवर विचित्र, आणि या ठिकाणी आज मुलं संपूर्ण व्यसनाधीन झालेले आहेत. या ठिकाणी ड्रग्ज असेल, मग इतर अंमली पदार्थाच्या नादाला लागलेले आहेत, परंतु या ठिकाणी बघितलं संपूर्ण मुलांची तब्येत चांगली तयार झालेली आहेत, निर्व्यसनी मुलं आहेत आणि या ठिकाणी हे जे या तालमीचं काम आहे हे खरोखर कौतुकास्पद आहे. परंतु आता या तालमीची थोडीशी दुरावस्था झालेली आहे आणि मिरजेतल्या तमाम दानशूर, कुस्तीप्रेमी आणि राजकारणी लोकांना सुद्धा मी या निमित्तानं आवाहन करीन की या तालमीसाठी तालीम चांगली ऊर्जित अवस्थेत यावी यासाठी चांगलं भरीव सहकार्य आपणाकडून अपेक्षित आहे. जसं आम्ही करायला तयार आहे तसं आपणही दोन पावलं पुढे येऊन प्रत्येकाने या तालमीसाठी काम करावं. याचबरोबर मी असंही आवाहन करेन की आज या कुस्ती क्षेत्रामध्ये आपापल्या घरातून एक एक तरी मुलगा तुम्ही इकडे पाठवा.